झोपडपट्टीवासियांना लवकरच हक्काची घरे मिळतील, सुधीरदादा गाडगीळ. सांगलीतील संजयनगर परिसरासह सर्व ठिकाणच्या झोपडपट्टीवासियांना लवकरच त्यांच्या हक्काची घरे मिळतील, अशी माहिती आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिली. संजयनगर येथे आयोजित प्रचार फेरीच्या वेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष सुजित काटे यांनी संजयनगर येथे प्रचार फेरीचे आयोजन केले होते. सुधीरदादा यांचे प्रचंड उत्साहात फटाक्यांच्या आतषबाजीत, वाजंत्रीच्या तालात पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आले. सुधीरदादा गाडगीळ, माजी नगरसेवक शीतल पाटील, सुजित काटे तसेच उपस्थित नागरिकांनी नारळ फोडून प्रचार फेरीला सुरुवात केली. सुजित काटे म्हणाले, सुधीरदादा संजयनगरमधील झोपडपट्टीवासियांचे हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करणार आहेत. त्यांना हक्काची घरे लवकरच मिळणार आहेत. सांगलीत 42 ठिकाणी महापालिका क्षेत्रात झोपडपट्टीचा प्रश्न सुधीरदादा यांनी निकालात काढला आहे. जागांचे मोजमाप व लेआउटचे काम झाले आहे. काही झोपडपट्टीवासियांची नावेही सातबाऱ्यावर लागली आहेत. तसेच सिटी सर्वेलाही नोंद होत आहे. त्यामुळे संजयनगर परिसरातील झोपडपट्टीवासीय सुधीरदादांच्या कामावर खुश आहेत. ते स्वतःहून प्रचार फेरीत सहभागी झाले असून दादाबद्दल आभार व्यक्त करत आहेत. संजयनगर परिसरातून या खेपेसही सुधीरदादांना मोठे मताधिक्य देऊ. यावेळी भाजपा सांगली शहर उपाध्यक्ष दीपक माने, गिरीश शिंगणापूरकर, उमेश खोत, युवराज काटकर, सुशांत काटे, सुशील काटे, निर्भय काटे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक प्रचार फेरीत सहभागी झाले होते.